नमस्कार, मी पूनम मोरे. गेली 5 ते 6 वर्ष महिला सक्षमीकरण किंवा महिला सबलीकरण करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये जवळजवळ 3500 महिला माझ्याकडे काम करत आहेत. मग महिलांना वेगवेगळ्या उद्योगाबद्दल माहिती देणं किंवा त्यांना पूर्ण प्रोत्साहन करणं अशा माध्यमातून गेली 7 वर्ष मी काम करत आहे. हे काम करत असताना मला ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, मलाच काही तर काही भरपूर स्त्रियांना या अडचणी येत असतात. औद्योगिक क्षेत्रामध्ये मला ज्या अडचणी येणाऱ्या आहेत ती राजकीय नेत्यांबद्दल जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या नावाखाली त्रास जो देतात हा त्रास कुठेतरी थांबावा असं मला वाटतं. आपल्या राजकीय नेत्याबद्दल प्रत्येक समाजाला, प्रत्येक स्त्रीला आदर राहिला पाहिजे. तर आज काय होत आहे, आजकाल कोल्हापूरमध्येही भरपूर प्रमाण वाढलेलं आहे की प्रत्येक राजनेत्याबद्दल कार्यकर्ते जे त्रास देत आहेत त्यांच्याबद्दलची माणसाच्या मनामध्ये भीती घालत आहेत. राजकीय पण काही कारणं असू शकतात, पण त्याच्याशी मला वाटतं की कार्यकर्त्यांनी कोणतीही भीती कुठल्याही महिलेला दाखवू नये, कारण त्यांच्यापर्यंत ह्या बातम्या पोचतच नाहीत. कोणत्याच राजनेत्याला माहिती नसतं की माझं नाव घेऊन प्रत्येक महिलेला भीती दाखवली जाते. आज त्यांचा प्रत्येकांचा प्रयत्न काय असतो की माझ्याबद्दल जनतेच्या मनात आदर व्हावा, पण आज ही आपल्याकडून चूक होत चाललेली आहे. प्रत्येक कार्यकर्ते प्रत्येक राजनेत्याचा नाव घेऊन प्रत्येक स्त्रीला त्रास देत आहेत. पण मी अशा भरपूर स्त्री आहेत औद्योगिक क्षेत्रात काम करणार, त्यातलीच मी एक आहे. मी आज पोलीस प्रशासनाला या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छिते की ह्या ज्या घटना घडत आहेत ह्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजेत, त्याच्यावर आळा घातला पाहिजे. कारण शेवटी जर प्रत्येक स्त्री जर एखादी उंच भरारी घेत असेल तर अशा गोष्टी नाही घडल्या पाहिजे, तिला प्रोत्साहन दिलं पाहिजे. सामाजिकदृष्ट्या काम करणं म्हणजे काय, तर आपल्या भारताची जी लोकसंख्या झपाट्यानं वाढत आहे या वाढणाऱ्या लोकसंख्येला कुठंतरी काम मिळालं पाहिजे. हा आमच्यासारख्या कंपनीचा प्रयत्न असतो. प्रत्येकी घरात एक 10 ते 15 हजार मिळतील अशा माध्यमातून मी स्वतः गेली 7 वर्ष काम करायला लागले. पण यातून ज्या मला ह्या अडचणी आलेल्या आहेत, माझ्यासारख्या अजून भरपूर स्त्रिया आहेत त्यांनाही अडचणी येतात. पण मला माझी एक कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की या घटना कुठेतरी थांबाव्यात याची दखल प्रशासनानं घ्यावी. धन्यवाद.